छत्रपती संभाजीनगर वंचित ओबीसीच्या हक्कासाठी नवा लढा सुरू राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून आरक्षणाच्या प्रश्नावरून संघर्ष पेटलेला असताना आता ओबीसी प्रवर्गातूनच नवा लढा उभा राहिला आहे ओबीसी प्रवर्गातील मायक्रो म्हणजेच सूक्ष्म जाती जसे की नावी कुंभार सुतार धोबी शिंपी लोहार आदी समाज घटक आरक्षणाच्या फायद्यापासून वंचित राहत असल्याचा आरोप होत आहे या समाज घटकांचा आवाज बुलंद करण्यासाठी वंचित ओबीसी संघर्ष समितीची स्थापना छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आली आहे आहे या वंचित हक्कासाठी विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोक नाईक यांनी सांगितले की ओबीसी मधील दुर्लक्षित घटकांना न्याय मिळावा आणि त्यांच्या समस्येकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी या समितीने केली आहे राज्यात आरक्षणावरूनच सुरू असलेल्या विविध चळवळीच्या पार्श्वभूमीवर या नव्या समितीच्या स्थापनेमुळे राजकीय व सामाजिक क्षेत्रात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता आहे या समितीच्या पुढाकारामुळे मायक्रो ओबीसी समाजाला स्वतंत्र ओळख आणि न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होणार आहे वंचित मॅक्रो ओबीसी हक्कासाठी विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले या वेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोक नाईक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली विभागीय आयुक्त संभाजीनगर निवेदन देण्याचं कारण असं आहे की मायक्रो ओबीसी जी वंचित ओबीसी आहे मधील जे वंचित ओबीसी आहे त्या वंचित ओबीसीचा हा लढा आहे जेणेकरून काही वर्षापासनं बऱ्याच वर्षापासून वंचित समाज जसं की नावी सुतार लोहार कुंभार धोबी या जातींना जे कामं दिलेले पारंपरिक व्यवसायानुसार जसे की के नावेनी केस कापावे धोव्याने कपडे धुवावे अशा अनेक जाती यात समावेश आहेत त्यात मुस्लिम समाजाच्या सुद्धा जाती आहेत तर या पारंपरिक व्यवसायामुळे हा जो वंचित समाज आहे मायक्रोबशी तो प्रगत झालेला नाही आणि तो प्रगत झालेला नसून आ, या आ, प्रगत न झालेल्या ओबीसींना राजकीय नेतृत्व नाही शासकीय नेतृत्व न नाही शैक्षणिक नेतृत्व नाही आणि त्या कारणाने हा लढा आम्ही उभा केलेला आहे जेणेकरून की या वंचित मायक्रो ओबीसीकडे शास शा, शासनाने लक्ष द्यावं आणि दुसरा महत्वाचा विषय असा आहे की या वंचित ओबीसीला न्याय देण्याचं काम शासनाने करावं आणि आजपर्यंत आजपर्यंत या वंचित ओबीसीचा जो फायदा आहे तो बलाडी ओबीसीने घेतलेला आहे त्यामुळे वंचित ओबीसी ओबीसी हा मोलचा गरीब असून शेतीपोती नसलेला वंचित समाज आहे हा त्यामुळे शासनाने यावर लक्ष करावा